नमस्कार, मी करिश्मा. एलव्ही न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV News.
Ghorpadi येथे वीज पडून जनावरे दगावलेल्या कुटुंबाला शासनाकडून आर्थिक मदत. जे बोलतो ते करून दाखवतो. संघर्ष योद्धा संजय भाऊ कोळी यांनी भेट देऊन अधिकाऱ्यांना तातडीने पंचनामे करण्याचे दिले होते आदेश. मधुकर कुंडलिक सरगर घोरपडी यांच्या पंधरा मे दोन हजार पंचवीस रोजी वीज पडून सहा शेळ्या व एक खोंड मृत झालं होतं. त्यावेळी संजय भाऊ कोळी यांनी सर्व अधिकाऱ्यांना फोन करून तातडीने पंचनामे करून आपत्तीकालीन मदत मिळावी अशी विनंती केली होती. त्यांना शासनाकडून ग्रामपंचायत कार्यालय घोरपडी येथे आपत्तीकालीन मदत म्हणून सरगर कुटुंबांना प्रत्यक्ष चेक देण्यात आला. कवठेमहांकाळ तालुक्याच्या कर्तव्यदक्ष तहसीलदार अर्चना कापसे मॅडम, ढालगावच्या मंडळ अधिकारी सौ वैशाली शेंडगे, वाघमोडे मॅडम, उपसरपंच संपत नरळे, ग्रामविकास अधिकारी श्री राहुल शिंदे, ग्रामविकास अधिकारी श्री अमोल हुबाले, महसूल अधिकारी चव्हाण यांच्या हस्ते चेक देऊन सदर नुकसानग्रस्त कुटुंबाला मदत करण्यात आली. यावेळी आजी माजी सरपंच, नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कर्तव्यदक्ष प्रदेश उपाध्यक्ष संजय कोळी हे नेहमी सर्वसामान्यांना आपले वाटतात, कारण कोणत्याही कामाला विलंब न लावता तळमळीने काम करतात, सदैव जनहित पाहतात, अशी चर्चा सर्वसामान्य जनतेतून होत आहे. त्यांच्या या धडाकेबाज जनहिताच्या कामाचे कौतुक सर्व स्तरातून होत आहे. वीज पडून जनावरे दगावलेल्या शेतकऱ्याला राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे प्रदेश उपाध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र संजय भाऊ कोळी यांनी शासकीय मदत मिळवून देण्यासाठी मोलाचं सहकार्य केलं. यावेळी तातडीने राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे अजित पवार गट प्रदेश उपाध्यक्ष व पश्चिम महाराष्ट्र प्रभारी संजय भाऊ कोळी यांनी त्या कुटुंबातील सदस्यांना भेटून संबंधित शासकीय अधिकारी यांना तातडीने पंचनामे करायला सांगितले. त्याचा पाठपुरावा राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार व पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडे करून त्यांना त्रेचाळीस हजार रुपये मदत मिळवून दिली. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाचे प्रदेश सरचिटणीस गौसभाई शिरोळकर, जिल्हाध्यक्ष शहाजी दोडमिसे, शहराध्यक्ष सोमनाथ लाटवडे यांनी सहकार्य केलं. तसेच सरपंच नितीन कांबळे, तहसीलदार अर्चना कापसे, संबंधित मंडलाधिकारी वैशाली शेंडगे, तलाठी कांबळे यांनी तात्काळ पाठपुरावा करण्यासाठी सहकार्य केलं. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा. एलव्ही न्यूज चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालला गेला का घेऊन? ते तात्काळ सगळे कागदपत्र जमा करून त्यांना लवकरात लवकर मदत मिळावी. हा, आम्ही संबंधित पालकमंत्र्यांना सांगून कलेक्टर ऑफिस मधलं आमचं आम्ही बघतो. तुम्ही तेवढं तात्काळ उद्याच्या उद्या कलेक्टर ऑफिसला प्रस्ताव घ्यायला पाहिजे तुमचा पंचनामा.
आज हा आजच्या आज आजच्या आज पाठव सगळं.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले एलव्ही न्यूज चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त एलव्ही न्यूज. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.